राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर यांनी आज नांदेड जिल्ह्यातील कंधार मुखेड परिसरातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली. त्यानंतर शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्य सरकारकडे शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी अशी ठाम मागणी केली. जानकर म्हणाले की, ज्या ठिकाणी सरकार मोठमोठ्या प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध करून देत आहे, ठाणे, नागपूर, पुणे अथवा शक्तिपीठ महामार्ग असो, तो निधी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरावा. देशाचा पोशिंदा जगला तर देश जगेल, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची देखील मागणी केली. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचे कर्जमुक्तीचे काम पूर्ण झालेले नाही, असे सांगून त्यांनी सरकारने तात्काळ हे आश्वासन पूर्ण करावे, असे स्पष्ट केले.
राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान नुकसान झालेलं आहे, तर एकटरी एकरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी आणि जो नदीकाठचा प्रदेश आहे ती भूभाग वाहत गेलेला आहे त्यासाठी स्पेशल एक बजेटरी तरतूद करावी आणि थोडासा मुंबई पुण्याचा विकास थांबवून तो पैसा जर स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी दिलं तर या राज्य सरकारचं आम्ही अभिनंदन करायला तयार आहे. हा शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका राज्य सरकारनं करावी ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
पूर्वी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये भेटत होते. आता या सरकारने आता आठ हजार आठ हजार पाचशे देऊ लागली. ते शेतकऱ्याची का चेष्टा करायली काही सरकार?
म्हणूनच सरकारलाच आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की आम्हाला पन्नास हजार एकरी पाहिजेत, हेक्टरी नाही. ती साडेआठ हजार आहे, ती फार रक्कम कमी आहे. त्या शेतकऱ्याचा खर्चच बावीस हजार रुपये आला आहे आणि तुम्ही देताय साडेआठ हजार आणि ती जमीन जी अशी खरडून गेली आहे त्याची अवस्था भयान आहे. पण राज्य सरकारनं मराठवाड्यासाठी स्पेशल पॅकेज देण्याची भूमिका करावी हे डिक्लेअर केलेलं आहेत. आणि ज्या नदीकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यासाठी एक वेगळा राज्य सरकारनं क्रायटेरिया वापरून त्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायची भूमिका केली पाहिजे. ह्या दृष्टीनं आम्ही दौरा करतोय. आता आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आमचं जास्त ऐकतील असं नाही, पण मूल रडल्याशिवाय तर आई दूध पाजायला घेणार नाही. म्हणून आम्ही ही शेतकऱ्यांची व्यथा आपल्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवण्याचा प्रयत्न करतोय. तर मला त्या कोळेगावमध्ये सांगितलं की साडेआठ हजारानं आता याद्या चालू झालेल्या आहेत विशेष म्हणजे. तर ठीक आहे म्हटलं, पहिल्या यादी साडेआठ हजार येत असेल तर ती येऊ द्या, राज्य सरकार बी काहीतरी देईल. आणि मला वाटतं डिझास्टर मॅनेजमेंटची काही टीम आलेली आहे तर त्यांनी फक्त साडेआठचा हे दिलेला आहे. तर आम्ही ज्या शेतकऱ्याच्या घरी चहा प्यायला थांबलो होतो तर तो अतिशय रडत होता की जमीन खरडून गेलेली आहे. मला वाटतं एका जमिनीला एकरी सहा लाख रुपये खर्च आला तरी तेवढी माती भरली जाणार नाही एकरी. विषय आपण शेतकऱ्याचीच पोर आहे सारी. विशेष म्हणजे आज काही मतं मागण्यासाठी किंवा ह्याच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही आलो नाही. म्हणजे सत्य काय आहे ते तुमच्या माध्यमातून आम्ही उजागर करण्याचा प्रयत्न करतोय. तर राज्य सरकारला आमचं म्हणणं आहे की तुम्ही एकरी जर पन्नास हजार दिलं तर थोडासा दिलासा मिळेल, जास्त दिलासा नाही मिळणार.
आणि ज्याच्या जमिनी नदीकाठच्या खरडून गेले आहेत त्याचं तर आयुष्यच उद्ध्वस्त व्हायची पे- पाळी आलेली आहे. त्यासाठी स्पेशल काहीतरी क्रायटेरिया राज्य सरकारनं करावा, हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी फिरतोय. मी विदर्भातलं अकोला केला, बुलढाणा केला, यवतमाळ केला, अको परत ना अमरावती केलं, वर्धा केला. नंतर काल मी कोल्हापूरला होतो, गगनबावडा त्या एरियातनं पन्हाळा वगैरे तो केला आणि स दुपारच्या विमानानं आम्ही मुंबईला आणून रात्रीच्या ट्रेननं इथं पोहोचलो. आज नऊ वाजता साडेनऊ वाजता गाडी आली. तर मला हे आपल्या माध्यमातून हे राज्य सरकारला सांगायचं आहे की तुम्ही ह्याच्यावर एक चिंतन करावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला दिलासा द्यायची भूमिका घेण्याचा प्रयत्न करावा. नमस्ते सर. हां.